सोमनाथ वैद्य यांच्या नावाची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यंदाच्या बसव ब्रिगेड दोन हजार चोवीसच्या पुरस्कार सोहळ्याचे स्वागताध्यक्ष लिंगायत समाजाचे प्रशासकीय आणि सामाजिक कामाची बांधिलकी कायम जोपासणारे व्यक्तिमत्व सोमेश वैद्य हे उच्च शिक्षित असून त्यांनी दोन हजार नऊ साली के सी विधी महाविद्यालय मुंबई विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. सोमेश यांचा दयानंद महाविद्यालय सोलापूर ते मुंबई येथील के सी विधी महाविद्यालय चर्चगेट शिक्षण प्रवास सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. कायद्याचे शिक्षण पूर्ण करत असताना सोमेश यांनी खादी ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष यांचे स्वीय सहाय्यक म्हणून दोन हजार सहा ते दोन हजार नऊ दरम्यान काम पाहिले. राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री यांचे मंत्रालयीन आस्थापनेवर स्वीय सहाय्यक म्हणून सोमेश यांनी पाच वर्ष काम केले. या काळात त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील अनेक समाजोपयोगी कामे केली असून कोरोना लॉकडाऊन काळात त्यांनी सोलापूर तालुक्यातील मार्डी गावातील दहा एकर पेरू शेतीच्या माध्यमातून स्थानिक गरजू लोकांना नियमित रोजगार उपलब्ध करून दोनशे टन पेरू उत्पादन वार्षिक घेऊन राज्यात आधुनिक शेतीचा प्रयोग यशस्वी केला. सदरची सोमेश वैद्य यांची शेतजमीन केंद्र सरकारने रेल्वे प्रकल्पासाठी भूसंपादित केली असून त्यावर मार्डी गावचे रेल्वे स्टेशन निर्माण होणार आहे. सोमेश वैद्य यांच्या कृषी आणि ग्रामविकास कार्याची दखल घेऊन त्यांना सन दोन हजार तेवीसचा सकाळ सन्मान राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.